सांगलीत पत्रकार नगरमध्ये घर फोडून चोरीचा प्रयत्न झाला. या प्रकरणी आनंद वासू पुजारी, वय 48, राहणार गिरिजा निवास, कृष्णा हॉस्पिटल पाठीमागे, पत्रकार नगर यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून परशुराम तमन्ना माने, वय 40, राहणार सांगलीवाडी, तालुका मिरज यांच्यावर सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून संस्थेची मोटरसायकल जप्त करण्यात आली आहे. फिर्यादी यांचे शेजारी बंद असलेले सायमोते यांच्या बंगल्यामध्ये संशयितानं प्रवेश करून बंगल्याच्या पहिल्या मजल्यावरील गॅलरीमधून फिर्यादींच्या बंगल्याच्या पहिल्या मजल्याच्या गॅलरीमध्ये उडी मारून संशयित आला. त्यानं फिर्यादीच्या बेडरूमचा स्लायडिंगचा दरवाजा उघडून बेडरूममध्ये प्रवेश केला. त्याने बेडरूममधील कपाट उघडून चोरी करण्याचा प्रयत्न केला आहे. ही घटना 2 सप्टेंबर रोजी रात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी फिर्यादीनं सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी संशयित परशुराम माने यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून संशयिताची मोटरसायकल जप्त केली आहे.